नमस्कार माझ्या लाडक्या बहिणींनो, जय महाराष्ट्र. आज या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत लाडकी बहीण योजनेच्या ऑक्टोबरच्या हप्त्याबद्दल, त्याचबरोबर नोव्हेंबरच्या हप्त्याची मोठी माहिती आणि त्याहूनही महत्त्वाचं म्हणजे ही दोन्ही हप्ते तुम्हाला कधी मिळणार आहेत. मग व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण प्रत्येक बहिणीला या अपडेटची वाट लागलेली आहे. सगळ्यात आधी एकदा आठवून घेऊया, ही योजना आहे महाराष्ट्र सरकारकडून आपल्या राज्यातील गरजू, मेहनती, साध्या सरळ महिलांसाठी. प्रत्येक महिन्याला सरकार देतं पंधराशे रुपये, जे थेट तुमच्या खात्यात जमा होतात. या पैशातून तुम्ही घरखर्च चालवता, मुलांना शिकवता, औषधं घेतात आणि काही थोडंफार बचतही करता. ही योजना सुरू झाली तेव्हा ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबरच्या सुमारास महिलांचा आनंद गगनात मावेना असा झाला होता, कारण पहिल्यांदाच कोणीतरी सरकारनं घराघरातल्या बहिणींच्या गरजा ओळखल्या होत्या. पण जसं जसं वेळ गेलं तसं तसं काही अडचणी समोर आल्या. होय बहिणींनो, केवायसी करताना फार त्रास होत आहे. कधी नेटवर्क जातं, कधी आधार लिंक होत नाही, तर कधी सिस्टीमच एरर दाखवते, आधार नंबर पात्र यादीत नाही. आता सांगा बघू, तुमच्यापैकी किती जणींना हा एरर येतोय? कॉमेंट बॉक्समध्ये होय म्हणून नक्की सांगा. काय होतंय माहितीये? अनेक बहिणींचे पती हयात नाहीत, काहींचे वडील वारलेले आहेत, काहींचा घटस्फोट झालेला आहे. अशा महिलांना सिस्टीममध्ये अपडेट मिळत नाही आणि त्यामुळे त्यांची केवायसी थांबते. त्यामुळे अनेक लाडक्या बहिणींची चिंता वाढलेली आहे. त्यांचं म्हणणं आहे की आम्ही पात्र आहोत, पण सिस्टीममुळे आमचं नावच दिसत नाही, मग काय करायचं? त्यासाठी शासनाकडे मागणीही केलेली आहे, अशा महिलांसाठी वेगळा पर्याय द्या. आणि सध्या शासन त्या मागणीचा विचार करताय. आता मुख्य प्रश्न, ऑक्टोबरचा हप्ता अजून आला का? नाही बहिणींनो, अजून कोणाच्याही खात्यात ऑक्टोबर महिन्याचा सोळावा हप्ता जमा झालेला नाही. सरकारनं चारशे दहा कोटी तीस लाखांचा निधी मंजूर केला आहे, पण तो वाटप प्रक्रियेत अजून गेला नाही. म्हणजेच काम सुरू आहे, पण घोषणा झालेली नाही. आता विचार करा, नोव्हेंबरचा पहिला आठवडा चालू आहे, तरीसुद्धा अजून अधिकृत घोषणा नाही. तर मग शक्यता काय? तर पहिल्या आठवड्यात तर हप्ता येण्याची शक्यता कमीच आहे. मात्र दुसऱ्या आठवड्यात म्हणजे सात ते पंधरा नोव्हेंबर दरम्यान हा हप्ता मिळू शकतो. हे बघा, प्रत्येक महिन्याला हा गोंधळ होतोय. कधी सप्टेंबरचा हप्ता ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात, कधी ऑगस्टचा हप्ता सप्टेंबरमध्ये, म्हणजे वेळेवर पैसे मिळत नाहीत आणि त्या वाटेत अनेक बहिणींची कामं अडकतात. कुणाचं विजेचं बिल थकलेलं, कुणाला मुलांच्या फीचा प्रश्न, कुणाला घरखर्चासाठी पैसे हवे असतात. म्हणूनच आता सरकारनं दर महिन्याची एक फिक्स तारीख ठरवावी, ज्या दिवशी प्रत्येक लाडकी बहिणीच्या खात्यात पैसे जमा होतील. तुम्हालाही वाटतं का अशी तारीख असावी? कॉमेंटमध्ये होय लिहा. जास्तीत जास्त बहिणींचं मत आलं तर कदाचित सरकारपर्यंत ही मागणी पोहोचेल. आता एक मोठं कारण, आचारसंहिता लागू होणार आहे. महानगरपालिका, नगरपरिषद आणि इतर निवडणुकांच्या घोषणा कधीही होऊ शकतात. आणि एकदा आचारसंहिता लागली की सरकार कोणत्याही योजनेचे पैसे थेट देऊ शकत नाही. म्हणूनच सरकारला ही घाई करावी लागणार आहे. तसं झालं तर बहिणींनो, ऑक्टोबरचा हप्ता तर मिळणारच आहे, पण नोव्हेंबरचाही हप्ता आचारसंहिता लागू होण्याआधी द्यावा लागेल. म्हणजे सोळावा आणि सतरावा दोन्ही हप्ते एकत्र मिळण्याची शक्यता आहे. जर असं झालं तर बहिणींनो, तुमच्या खात्यात एकदम तीन हजार रुपये जमा होतील आणि ती दिवाळीची खरी भेटच होईल.
आठवते का दोन हजार चोवीस साली? तेव्हाही ऑक्टोबर नोव्हेंबरच्या सुमारास निवडणुका होत्या. मग काय झालं होतं माहितीये? सरकारनं त्यावेळेस ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे दोन्ही हप्ते एकत्रच जमा केले होते, जेणेकरून आचारसंहिता लागल्यावर कोणतीही बहीण अडचणीत येऊ नये. आणि त्याच कारणानं यावर्षीही तसाच निर्णय घेतला जाऊ शकतो. म्हणूनच तुमचं मत सरकारपर्यंत पोहोचणं खूप महत्त्वाचं आहे. सध्या केवायसी पूर्ण करण्याची शेवटची तारीख आहे अठरा नोव्हेंबर, म्हणजे अजून थोडाच वेळ आहे. ज्यांनी अजून केवायसी केली नाही त्यांनी लगेच पूर्ण करा, कारण जर केवायसी नसेल तर हप्ता तुमच्या खात्यात जमा होणार नाही, अगदी निधी आला तरी. आणि हो, जर सिस्टेममध्ये तुमचं नाव दिसत नसेल, आधार जुळत नसेल, तर त्या त्रुटीचा स्क्रीनशॉट घेऊन महिला व बालविकास कार्यालयात संपर्क साधा. माझ्या लाडक्या बहिणींनो, तुमचा आवाज हा सगळ्यात मोठा आहे. आज जर हजारो लाडक्या बहिणींनी कॉमेंटमध्ये लिहिलं की आम्हाला सोळावा आणि सतरावा हप्ता एकत्र द्या, आम्हाला फिक्स तारीख हवी आहे, तर सरकारलाही विचार करावा लागेल. कारण लाडकी बहीण योजना ही फक्त योजना नाही, ही आहे आईच्या हाताचा पोटाचा जीवनाधार. ही आहे महिलांच्या आत्मसन्मानाची ओळख. तर आता थोडक्यात सांगायचं झालं तर, एक, ऑक्टोबरचा हप्ता म्हणजे सोळावा नोव्हेंबरच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात मिळू शकतो. दोन, नोव्हेंबरचा हप्ता म्हणजे सतरावा आचारसंहिता लागण्याआधी मिळण्याची शक्यता आहे. तीन, दोन्हीही हप्ते एकत्र मिळू शकतात, म्हणजे सव्वा तीन हजार रुपये. चार, केवायसी पूर्ण करणं अत्यावश्यक आहे. पाच, पात्र यादीत नाव नसल्यास किंवा एरर आल्यास स्थानिक अधिकाऱ्याशी संपर्क साधा. माझ्या बहिणींनो, या व्हिडिओचा उद्देश एकच, तुमचं हक्काचं लाभ वेळेवर मिळावं. हा व्हिडिओ लाईक करा, कॉमेंटमध्ये तुमचं मत नक्की द्या आणि जास्तीत जास्त बहिणींना शेअर करा, जेणेकरून सरकारलाही जाणवेल की लाखो लाडक्या बहिणी आपल्या हक्कासाठी एकत्र उभ्या आहेत. आणि हो, पुढील सर्व अपडेटसाठी आपला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.